गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या सूत्र, ट्रिक्स आणि नियम याचा वन शॉट बघत आहोत, 10वा. तुम्ही आधीचे शॉर्ट्स बघितले असतील तर व्हेरी गुड. ही आपली फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन आहे. फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन म्हणजे वेगात केलेली रिव्हिजन. ठीक आहे. या रिव्हिजन नुसार गणितामधल्या विभाज्यतेच्या कसोट्या आपण पाहत आहोत. आधीच्या आपण 2ची कसोटी, 3ची कसोटी, 5, 6, 4 ह्या कसोट्या बघितल्या आणि 7 आणि 8ची बघितली. आता 9ची कसोटी पाहत आहोत. कसोटी जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. पहिला मुद्दा सांगतो कसोटीतला, ही कसोटी 3च्या कसोटी सारखीच आहे. मग तुम्ही म्हणाल सर 3ची कसोटी कशी आहे, तर ती आणि ही समान आहे. 3ची कसोटी काय सांगते, संख्येतील अंकांची बेरीज करा, म्हणजे थोडीशी रिव्हिजन होईल. संख्येतील, ओके, संख्येतील अंकांची बेरीज करा, अंक आणि बेरीज. ठीक आहे. जर या बेरजेला 3ने भाग गेला तर त्या संख्येला 3ने भाग जातो. तशीच कसोटी आहे 9ची, तिथं दिलेली बघा 9ची कसोटी, संख्येतील अंकांच्या बेरजेला 9ने भाग गेला तर या संख्येला 9ने भाग जातो. समोर उदाहरण दिलेलं आहे बघा, 927 ह्याची बेरीज करा, 9 2 11, 11 7 18, या सगळ्यांची बेरीज किती आली 18. 18ला 9ने भाग जातो का? यस जातो. जर 18ला 9ने भाग जात असेल तर याचा अर्थ या संख्येला 9ने भाग जातो. तुम्ही म्हणाल सर हे कशाला लिहिलं तुम्ही, असं उदाहरण विभाज्यतेची कसोटी कुठं लागते आपल्याला? आता मी ते समजून सांगतो तुम्हाला कसोटी कुठं लागते. बघा इथं समजा तुम्हाला एक अशा रॅन्डम संख्या दिलेल्या आहे, संख्या मालिका आहे. तर आता तुम्ही सांगा ह्याच्यातली वेगळी संख्या काढायची असेल तुम्हाला, आणखी एक मी संख्या देतो, सांगा या संख्येत गटात न बसणारी संख्या ओळखा असं जर म्हटलं तर काय, ह्याच्यासाठी आपल्याला 9ची कसोटी उपयोगाला येईल. बघा कसं, या सगळ्या संख्यांची बेरीज करत चला, सगळ्या संख्यांना 9ने भाग जातो, हिला जातो, हिला जातो, हिला जातो, हिला जातो, पण हिला जात नाही. मी काय केलं माहिती का, आधीच लिहिताना संख्या अशा लिहिल्या, 9ने 9 1 9, हिला भाग जातो, हिची बेरीज केली तरी लक्षात येईल तुमच्या, याची बेरीज 18 येते. आता याची बेरीज करू, 9 आणि 3 12, 12 आणि 6 18. ठीक आहे. पुढं 9, 9 4 13, 13 आणि 5 18. ओके, म्हणजे यांची सगळ्याची बेरीज 18 आली. ह्याची करा 9 6, 9 आणि 6 15, 15 आणि 3 18. ओके, सगळ्याची बेरीज 18 18 आली, म्हणजे सगळ्याला 9ने भाग जातो, पण हिला 9ने भाग जातो का? 9 3 12, 12 आणि 1 13, जातोय का भाग? 13ला 9ने भाग जातो का? नाही. म्हणजे ह्या कसोट्या तुम्हाला संख्या मालिकेत उपयोगाला येतात.
आलं लक्षात? कसोट्या संख्या मालिकेत उपयोगाला येत असतात. जे विद्यार्थी वेगाने गणित समजून घेऊ शकतात त्यांच्यासाठी ही पर्वणी असते विभाज्यतेच्या कसोट्या. पर्वणी म्हणजे काय? आनंदाचा भाग असतो. या कसोटीचा उपयोग इथं केला आपण. आता हेच सांगितलं, यातलं थोडंसं उदाहरण बदलून देतो तुम्हाला, मग तुमच्या आणखी लक्षात येईल की मला मुद्दा काय म्हणायचा होता. बघा आता तुम्हाला एक संख्या मालिका दिलेली आहे 9, ठीक आहे, ही एक संख्या झाली. त्याच्यानंतर आता अंकांकडे पाहत गेले तरी तुमच्या लक्षात येईल. मी संख्या अशी लिहिली 9 600 ही इथे ना 93,645 अशी लिहिली, फक्त मी मांडणी त्याची वेगळी केली होती. इथं देत आहे संख्या, बघा दुसरी एक संख्या लिहिली, हिची सुद्धा ग्रुपमध्ये विभागणी करा, तुमच्या लक्षात येईल काय होतंय. किंवा हिची बेरीज करा, 9ची कसोटी लागू पडणार आहे, या संख्येची बेरीज करा, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा सांगा 1 2 3 4 5 संख्या मी इथे लिहिल्यात. आता याच्यातली वेगळी संख्या कोणती आहे सांगा. खूप सोपं आहे, याला 9ची कसोटी लागू पडते. बघा इथं काय केलेलं आहे आपण, ह्याची सुद्धा बेरीज करा. ह्या 9 9 ने भाग जातो, या 36 ला जातो, या सगळ्यांची आता याला दोन प्रकारे करता येईल, मी तुम्हाला दोन्ही प्रकारे समजून सांगतो. बघा या सगळे ह्याची बेरीज करा, किती झाले 9 3 12, 12 6 18, 18 5 18 4 22, 22 5 27, ह्याची बेरीज आली 27, 9 ने भाग जातो. यस, कसोटी सांगते. पुढं 9 आणि 2 11, 11 आणि 7 18, 18 आणि 18 आणि 6 किती झाले, 18 आणि 2 20 आणि 4 24, 24 आणि 3 27, याची बेरीज आली 27, म्हणजे 27 ला 9 ने भाग जातो. ठीक आहे. त्याच्यानंतर 8 आणि 1 9, 9 7 9 आणि 7 16, 17 18, 18 आणि 4 22, 22 आणि 5 27, पुन्हा याची बेरीज आली 27. मी संख्या मांडतानाच अशा मांडत चाललो होतो. त्याच्यानंतर हे सगळ्या पाड्यातल्या संख्या आहेत 9च्या. हे बघा ही पण 9ची, ही पण 9च्या पाड्यात, ही पण 9च्या पाड्यात, पाड्यातल्या संख्या लिहायच्या, बरोबर उत्तर सापडतं. 9 हे 9, याची बेरीज करतोय, 2 आणि 7 9, हे 9, 9 9 18, त्याच्यानंतर हे 9 किती आले, 9 त्रिक 27. आता याची बेरीज करा, बघा बरं किती येत आहे, 2 आणि 6, 4 आणि 2 किती झाले 6, 6 आणि 8 किती झाले 14, 14 आणि 7, 14 आणि 7 21, 21 आणि 10 किती झाले 31. जातो का?
नाही, 9च्या पाड्यात नाही. म्हणजे ह्या चारही संख्या गटात बसतात पण ही संख्या गटात बसत नाही. ही झाली 9ची कसोटी, जी आपल्याला संख्या मालिकेत उपयोगाला येईल. संख्या मालिकेचीच उदाहरणं मुलांना थोडा त्रास देतात. विभाज्यतेच्या कसोट्या गॅरंटेड सगळ्या परत बघा, नसल बघितलं तर तुमचं एक सुद्धा संख्या मालिकेचं उदाहरण चुकणार नाही. संख्या मालिकेत काय असतं, मूळ संख्यांची बेरीज त्यातनं 1 मायनस कर, वर्ग करणार त्यातनं 2 मायनस करणार, त्यातनं 5 मायनस करणार किंवा त्यात 5 प्लस करणार, हे उलट सुलट केलेलं असतं, क्रम बदललेला असतो, असेच उदाहरणं असतात. ठीक आहे. आता 9च्या कसोटीचे जे विभाज्यतेचे मी समजून सांगितले, पुन्हा एकदा तोंडी सांगतो. कोणती संख्या दिलेली असेल, 9ची कसोटी लावायची असेल तर त्या सगळ्या अंकांची बेरीज करा. जर त्या बेरजेला 9ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला भाग जाणार. ठीक आहे. कसोटी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुढची 10ची कसोटी अवश्य. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी म्हटलं होतं 10ची कसोटी घेऊ, पण या वन शॉट मध्ये थोडीशी गंमत करू आपण. गंमत याच्यासाठी की तुम्हाला जर 9ची कसोटी समजली की नाही ते मी पाहतो. बघा आता मी काय करणार आहे, 9च्याच पाड्यातले अंक लिहिणार आहे आणि शेवटी एक अंक बदलणार आहे. तुम्ही जागेवर सांगू शकाल याला भाग जाईल का. बघा मला काय म्हणायचंय, इथं मी लिहिलाय 21 21 21 21, ठीक आहे, 36 36 36 आणि 8, एवढी संख्या आहे. ठीक आहे. आता काय करतोय बघा, ही संख्या आपण काय करू, सलग मांडलेली अशी धरा. एवढी मोठी संख्या मी तुम्हाला दिली. ठीक आहे. संख्या कशी मांडणार, हे 2 गेले, हे 2 गेले, हे 2 गेले, हे 2 गेले, हे 2 गेले. एवढा मोठा अंक वाचायला सुद्धा आपल्याला वेळ लागेल. पण ह्याला 9ने भाग जातो का असा प्रश्न विचारला, एवढ्या मोठ्या अंकाला 9ने भाग जातो का? सोपं पद्धत सांगतो, दोन दोनचे तुकडे करून भाग देण्याचा विचार करा. पाड्यातल्या संख्या आहेत म्हणून ना, पाड्यातल्या 9 त्रिक 21 नाही, तिथंच जात नाही, इथंच जाणार नाही म्हणल्यावर जाणार नाही, इथं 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 नाही जाणार, इथं जर जात नसेल तर जाणार नाही, कारण पहिल्या 9ला पण भाग जाणार नाही. आता मी काय करतोय बघा, इथं 9 27, ठीक आहे, 27 27 36 आणि 36. आता विचार करा, ह्या 9ला भाग जातो का? आता मी या संख्यांचं काय करतोय माहिती आहे तुम्हाला, मी गंमत दाखवतोय, गंमत. ठीक आहे. आता मी या संख्यांचं आपल्या लिहितो तसं लिहितो. हे बघा, 3 अंकाचा हा झाला शतक, हे त्याच्यानंतर 2 अंक सोडले, हे 2 अंक सोडले, हे 2 अंक सोडले. ठीक आहे. पण याला भागाकाराच्या आपल्या मनातल्या पद्धतीने विचार करा. 9ला 9ने भाग जातो का? हो जातो. आपण 9ची गंमत पाहत आहोत. 9ला भाग जातो, येस, 1चा. नंतर 9 त्रिक 27, नंतर 9 त्रिक 27, नंतर 9 त्रिक 27, नंतर 9 चौक 36, नंतर 9 चौक 36. हे झालं याचं उत्तर भागाकाराचं.
आणि इथं काही उरणार आहे का? नाही, कारण 9चं काय शेवटी 36 होते, 9 चौक 36 जाणार. याचा अर्थ ही एवढी मोठी संख्या जरी असली तरी आपल्याला तोंडी कळालं की हिला 9ने भाग जातो. ओके, आली गंमत लक्षात? आणखी एक गंमत परत मांडून दाखवतो, 9ची गंमत म्हणून. इथं मी संख्या लिहिली 63, 54, 45 आणि नंतर लिहिले 36. आणि जर असं विचारलं की दिलेल्या संख्येला आता काय करतो, ह्याच्यातल्या अंकाची पोझिशन फक्त हे करतो. ठीक आहे, ओके. किती होतं इथं? ओके, 45 ना, 5 इथं लिहिला. ठीक आहे, आणि लागल्यास इथं एक 9 टाकून ठेवतो. बघा बरं, आता हे 3 अंक झाले, हे 2 झाले आणि हे झाले. आता काय बदल होईल, किंवा इथं आपण एक चेंज करून घेऊ. समजा इथं 2 2च्या जोड्या ठेवू, इथं 18 लिहिले. ठीक आहे, आता विचार करा, हे 3 अंक, हे 2 अंक, हे 2 अंक आणि त्याच्यानंतर 2 2 अंकांचं जर असेल, इथं बदल झाल्यामुळं या सगळ्या संख्यांना भाग जाईल का? मला हे तुम्ही गंमत म्हणून समजून सांगायचे. ठीक आहे, गंमत म्हणून काय करायचे हे समजून सांगायचे. आता मी हीच संख्या वेगळ्या पद्धतीने लिहितो, 63, त्याच्यानंतर 18, नंतर 45, नंतर परत 9 आणि नंतर 36 लिहिले. आता जाईल का? हो, कारण ह्या सगळ्या दोन दोनचे ग्रुप केले तरी यांना भाग जातोय, हा एक ठेवला तरी जातोय, म्हणजे जाणार आहे. ओके, दोन्ही याचे भाग जातात का? ही गंमत तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि मला दोन्हीला भाग जातो का तुमचं नाव टाकून समजून सांगा. ठीक आहे, चला 10ची कसोटी बघू. या फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन मध्ये आपण आता 10ची कसोटी पाहत आहोत. ठीक आहे, 10ची कसोटी खूप सोपी आहे, 5 सारखीच आहे. मी काय म्हणतोय, 5 सारखी. बघा इथं काय दिलेलं आहे 10च्या कसोटीमध्ये, जर दिलेल्या संख्येमध्ये एकक स्थानी जर 0 असेल, एकक स्थानी 0 असेल तर या संख्येला 10ने पूर्ण भाग जातो. उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला 94,000, एकक स्थानी काय आहे 0, म्हणजे या संख्येला 10ने पूर्ण भाग जातो. 5ची कसोटी काय, एक मिनिटात रिवाइज करू. 5ची कसोटी, जर एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. आता मी हीच संख्या अशी लिहिली 9 4 0 0 आणि 5, हिला 5ने भाग जातो का? हो जातो, कारण हिच्या शेवटच्या एकक स्थानी काय आहे 5, म्हणजे हिलाही जातो. वरच्या संख्येला 5ने भाग जातो का? हो, कारण तिच्या एकक स्थानी काय आहे? 0, म्हणून हिला 5ने जातो, हिला 5ने जातो व 10ने जातो. पण हिला 10ने जाईल का? नाही जात, हिला फक्त 5ने जातो. कितीने जातो? 5ने, बरोबर. कारण 0 असतात तर हिला 5 आणि 10 दोन्ही गेला असता. खूप कसोटी सोपी आहे. 5ची आणि 9ची तुलना करायची. जशा तुलना आपण केल्या, कशा केल्या? 2ची आणि 4च्या कसोटीचा, ठीक आहे. त्याच्यानंतर 3ची आणि 9च्या कसोटीची, दोन्ही संख्यांची बेरीज करा. 5ची आणि 10ची काय होतं? 0 आणि 5 असेल तर. अशा प्रकारच्या तुलना केल्या तर तुमच्या कसोट्या बरोबर लक्षात राहतील. आणखी एक उदाहरण देतो आणि मग तुम्हाला 5ची आणि 10ची कसोटी लक्षात राहील. ठीक आहे. बघा, मोठी संख्या लिहितो, कसोट्या ह्याच्यासाठीच लागतात मोठ्या संख्येसाठी. 94, 35, 45 आणि 735. ठीक आहे. या संख्येला 5 व 10 ने भाग जातो का, असं जर दिलेलं असेल तर 5 व 10 ने भाग जातो का? ठीक आहे. त्याच्यानंतर ही संख्या अशी लिहिली 94, 35, 45 आणि 730 या संख्येला 5 व 10 ने भाग जातो का? वरच्या संख्येला फक्त 5 ने भाग जातो असं मी म्हणेल. वरच्या संख्येला फक्त 5 ने भाग जातो, बरोबर. पण खालच्या संख्येला 0 आणि 5 दोन्ही कसोट्या लागू पडतात, 5 व 10 ने दोन्हीने सुद्धा भाग जाणार आहे. ओके. विभाज्यतेच्या कसोट्या आपल्याला भागाकारामध्ये खूप मोठी मदत करतात, संख्या मालिकेमध्ये खूप मोठी मदत करतात, हे समजून घ्यायचं. आणि तुम्हाला हे सूत्र आणि ट्रिक्स आवडले असतील तर त्याला लाईक करायला विसरायचं नाही. ठीक आहे, ओके. चला, आणि पुढचं सूत्र अवश्य बघा. आपल्या समोर मी आता 3 उदाहरणं ठेवलेले आहेत आणि प्रश्न विचारलाय तुम्हाला, संख्या दिलेली आहे, एवढे अंक आहेत, मुद्दाम समानता ठेवली काही प्रकारची. हा प्रश्न असा आहे, वर दिलेल्या संख्यांना 5ने व 10ने किती संख्यांना भाग जातो? 5ने व 10ने. तुम्हाला 10ची कसोटी समोर आहे 0ची आणि 5ची कसोटी माहिती आहे, 0 आणि 5 एकक स्थानी असेल तर 5ने भाग जातो. दोन्ही कसोट्या वापरा आणि उत्तर काढा. बघा, शेवटच्या अंकाचा विचार करा, 0 आहे म्हणजे 10ने भाग जातो का? यस, 10ने जातो. 0 आहे म्हणजे 5ने भाग जातो का? यस, जातो. <coughs> पहिल्या संख्येला गेला, पहिली ओके, दोन्ही यांनी गेला. ठीक आहे, इथं दोन्हीने गेला. दुसऱ्या संख्येला इथं 0 आहे का एकक स्थानी? नाही, म्हणजे हिला फक्त 5ने भाग जातो, बरोबर, एकाच संख्येने गेला. त्याच्यानंतर इथला विचार करा, 0 आहे मग 5ने पण जाणार आणि 10ने पण जाणार, म्हणजे हिला 2 याने भाग गेला, बरोबर. या संख्येला 5ने व 10ने भाग गेला, याही संख्येला 5ने व 10ने भाग गेला, पण हिला मात्र 5नेच भाग जातो. ह्या तुमच्या विभाज्यतेच्या कसोट्या पाठ असल्या, माहीत असल्या, लक्षात असल्या तर तुम्हाला ते आपोआप कळतं. ठीक आहे, मग प्रश्न किती फिरून विचारला तरी तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. ठीक आहे, आता <clears throat> प्रश्नात असं विचारलं होतं 5ने व 10ने भाग जाणाऱ्या संख्या किती संख्यांना जातो, तर दोनच संख्यांना 5ने भाग जातो. 2 एका संख्येला जात नाही, हे त्याचं उत्तर आहे. ऑप्शन मध्ये उत्तर नीट चेक करायचं आणि व्यवस्थित भरायचं. आता घेतलेले सूत्र, संख्या, ट्रिक्स आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. पुढची 11ची आणि 12ची कसोटी अवश्य बघा. आपल्या या फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन मध्ये आज आपण सूत्र, ट्रिक्स आणि नियम पाहत आहोत. या वन शॉट मध्ये 11ची कसोटी आपल्याला बघायची आहे. 11ची कसोटी एकदा समजली तर खूप सोपी आहे. ठीक आहे, सोपी आहे कशी बघा. इथं मी काही विशिष्ट अंक लिहिलेत, एक संख्या दिलेली आहे. ठीक आहे, आता काय करायचंय, या दोन संख्यांमधला ही एक संख्या आणि ही संख्या एकाआड एक, बघा इथं लिहिलेले, दिलेल्या संख्येतील एकाआड एक संख्येमधला फरक, एक आड एक संख्येमधला फरक जर 0 असेल, 0 आला तर तिला 11ने भाग जातो, किंवा तो जर 11च्या पटीत आला तर भाग जातो, 11च्या पटीत. आधी मी शून्याचं उदाहरण ठेवलंय बघा, इथं सरळ दिसेल तुम्हाला. 11चा पाढा जर म्हटलं तर 11 5 55, 11 5 55. तुम्ही म्हणाल सर हे तर सोपं आहे. नाही, हे आधी समजून घ्या काय नेमकं. हे तसंच आहे जसं तुम्ही विचार केलाय, फक्त पुढच्या ह्याच्यासाठी फायद्याचं आहे. ही एक संख्या आणि ही एक संख्या यांच्यातला फरक किती, यांच्यापासून तयार होणारी संख्या कोणती, यांच्यापासून तयार होणारी 5 अधिक 5 किती झाली 10. त्यानंतर हा अंक आणि हा अंक यांच्यापासून संख्या तयार होणारी किती आहे 10. या दोन संख्यांमधला फरक किती, 10 वजा 10 किती झाला 0. हा फरक या दोन एकाड एक अंकांपासून तयार होणाऱ्या संख्येमधला फरक जर 0 असेल तर या संख्येला 11ने निशेष भाग जातो. ही झाली याची कसोटी 11ची. आले लक्षात? ओके, काय सांगितलं होतं परत एकदा दाखवतो, एक साधं उदाहरण घेतो अशाच प्रकारचं आणि मग वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण घेतो. 77 77 77 77. ठीक आहे, आता अंक वाढलेत पण एकाड एक येणारी संख्या बघा 7 अधिक 7 अधिक 7 आणि त्याच्यानंतर ही संख्या बघा एकाड एक येणारी परत आहे 7 अधिक 7 अधिक 7. ह्याच्यापासून होतात 7 त्रिक 21, ह्याच्यापासून होतात 7 त्रिक 21. म्हणजे या 21 वजा 21 केलं तर फरक किती आला 0. फरक येणं म्हणजे वजाबाकी करणं. 21 मधून ह्या तीन एकाड एक अंकांची बेरीज केली आपण, या तीन अंकांची ती इथं लिहिली आणि या तीन अंकांची बेरीज केली ती इथं लिहिली आणि ह्या दोघांच्या बेरजेचा वजाबाकी केली, फरक काढला. हे काय सांगते, संख्येतील एकाड एक अंकांचा फरक म्हणजे बेरज बनलेल्या अंकांचा, तिथून जे अंक तयार होतात त्यांच्यातला फरक जर 0 किंवा त्या फरकाला 11ने भाग जात असेल, त्या फरकाला 11ने भाग जात असेल तर या संख्येला 11ने भाग जातो. ओके, ठीक आहे, हे लक्षात आले. तीन अंक असले तरी आपण घेतले त्यांची बेरीज केली, तीन तीन असले तरी एकाड एक घ्या, बेरीज करा आणि बेरीज ही 0 आली तर हे निश्चित आहे की तिला 11ने भाग जाणार. आता दुसरं उदाहरण देतो. ओके, दुसरं उदाहरण देतो आता. ठीक आहे, चला बघा आपल्या समोर जे उदाहरण दिलेलं आहे ते आता आपण लक्षात घेऊ. या उदाहरणामध्ये काय करायचंय, हा जो अंकांमधला फरक आहे, हा एका आड एक अंकांमधला फरक, हा अंकांमधला फरक बघा किती. आधी त्यांची संख्या तयार करा, 4 अधिक 6 अधिक 0 बरोबर आहे, किती होतंय 10. ओके, <clears throat> त्यानंतर हे जे अंक आहेत एका आड एक यांचा करा, 5 अधिक 5 यांची किती होते, 5 आणि 5 10. हे दोन अंक काय सांगतायत, दोघांचा फरक काढा, 10 वजा 10 बरोबर येतोय 0. हा फरक 0 आल्यामुळे या संख्येला 11ने भाग जाणार हे निश्चित आहे. आले लक्षात? काय केलं आपण, उदाहरण आपण 3 घेतलेले आहेत. 3 उदाहरणांमध्ये पहिले जे उदाहरण होते 2, ते तुमच्या चटकन लक्षात आले, त्या अंकांमधला फरक 0 होता. हा, आता यामध्ये सुद्धा काय केलं, 4 ही 5 अंकी संख्या होती, मग 3 अंक घेतले, हा 4 घेतला, नंतर 6 घेतला आणि 0 घेतला, 4 6 0. ठीक आहे, यांच्यातली बेरीज केली ती 10 आली. पुन्हा हे 2 अंक घेतले 5 आणि हा 5, यांची बेरीज केली, दोघांमधल्या 2 10 10 आल्या, त्यांच्या दोघांचा फरक काढला. हा जर 0 आला याचा अर्थ ह्या जो अंक दिलेला होता किती होता, 45,650, याला 11ने भाग जाणार आहे. मग आता ही विभाज्यतेची कसोटी तुम्हाला समजली असेल असं गृहीत धरतो आणि याचा वापर कुठे होणार आहे हे एक उदाहरण देतो. ठीक आहे, बघा हे जर उदाहरण असं आहे, याच्यामध्ये काय करायचं, समजा एखादी संख्या तुम्हाला दिलेली आहे, एक संख्या किंवा एक अंक दिलाय, मालिका दिलेली अशी दिली समजा 5 5 5 5 6 6 6 6, त्याच्यानंतर 9 9 आणि 8, त्यानंतर 11 11 11. तर तुम्ही सरळ काय करू शकता, इथं तुम्हाला या संख्या फरक 0 असणाऱ्या दिसत आहेत, बरोबर? म्हणजे यांना तुम्हाला माहिती आहे 11ने भाग जातो, याला 11ने भाग जातो, याला जातो, पण ह्याला जातो का? नाही जात, कारण इथं 99 येतं आणि इथं 98. याचा आणि याची बेरीज केली तर होती 9 अधिक 9 ते होतील 18, आणि याची आणि याची बेरीज केली तर होतील 9 अधिक 8 ते होतील 17. या 18 वजा 17 करा, फरक किती आला, 1चा. फरक काही आला, जर तो 11च्या पटीत आला असता तरच भाग गेला असता, त्यामुळे या संख्येला भाग जात नाही 11ने. संख्या मालिकेमध्ये असेल किंवा इतर याच्यामध्ये आपल्याला विचारलेल्या प्रश्नात अशा पद्धतीने आपण 11ची कसोटी वापरू शकतो. तुम्हाला ही कसोटी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि यानंतर 12ची कसोटी अवश्य पहा. चला.
आता आपण आपल्या या फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन मध्ये सूत्र, ट्रिक्स, नियम यामध्ये 12ची कसोटी पाहत आहोत. 12च्या कसोटीचा नियम हा काही अंशी 6च्या कसोटी सारखा आहे. कसा ते समजून सांगतो आधी 12ची कसोटी, नंतर 6ची सांगतो. बघा 12ची कसोटी काय सांगते, जर त्या संख्येला 3 आणि 4 ने भाग जात असेल, म्हणजे त्या 3 आणि 4 ने विभाज्य असतील तर ह्या संख्येला भाग जातो, संख्या केवढी मोठी असू द्या. ठीक आहे, आता आपण 6 अंकी संख्या घेतलेली आहे समजा, मग 3 ने भाग जाणारा काय असेल बघा, 3 आणि 4 ने विभाज्य म्हणजे 3 आणि 4 ची कसोटी कशी, 3 ने भाग जातो का, 3 ची कसोटी काय सांगते, अंकातील सर्व अंकांची बेरीज करा. ठीक आहे, संख्येतील अंकांची बेरीज. ओके, मग आता यांची बेरीज करा, किती होतात, 4 आणि 8 12, 12 आणि 7 19, 20 21 22 23, 23 आणि 4 27, या सगळ्यांची बेरीज किती आली 27. 27 ला 3 ने भाग जातो का? यस जातो. म्हणजे या संख्येला 3 ने भाग जातो हे निश्चित आहे. आता 4, 4 ची कसोटी काय सांगते, दशक आणि एकक स्थानचे अंक बघा, दशक आणि एकक स्थानचा अंक मिळून किती होतो 24. या दोघांना 4 ने भाग जातो का 24 ला? हो, 4 सक 24. म्हणजे काय बघितलं आपण, दशक आणि एकक अंक यांना जर भाग जात असेल तर 4 ने भाग जातो, 24 ला भाग जातो. या दोनही अटी पूर्ण झाल्या, 3 आणि 4 ने भाग जातो म्हणून ह्या संख्येला 12 ने भाग जातो. ओके, कसोटी समजली. आता त्या संख्येकडे नीट बघा, तुम्हाला संख्येकडे बघायला नीट सांगतो, याचा अर्थ त्याच्या मागे काहीतरी कारण आहे. बघा ही संख्या बघा, 2 अंक करून बघा काय होतंय, 12 चौक 48, 12 सक 72 आणि 12 दुने 24, म्हणजे काय झाला 12 सक 48. असा भाग देत नाहीत आपण, त्याला शून्य वगैरे घेऊन देतो, पण मी तोंडी देतोय फक्त, शॉर्टकट आहे हा, शॉर्टकट अनुभवानेच येतो. 12 सक 72 आणि त्याच्यानंतर इथं शून्य येणार आहे बरं का, पण हा इथं भाग जात नाही असे सगळे, म्हणजे इथं जरी असा खाली घेऊन जरी भाग दिले तरी इथं उरणार शून्य आहे हे निश्चित आहे, कारण याचं उत्तर असं येत नाही. 12 सक 72 बरोबर, 12 चौक 48, 12 सक 72, 12 दुने 24, म्हणजे याच्यामध्ये शून्य येतील परत, पण निश्चित भाग जाणार हे निश्चित आहे. कसोटी तुमच्या लक्षात आली. जर 12ची कसोटी अशी आहे, जर त्या अंकाला 3 व 4 ने भाग गेला तर या संख्येला, पूर्ण संख्येला 12 ने भाग जातो. समजलं? आणखी एक उदाहरण बघू आणि समजून घेऊ. आता आपल्या समोर आपण संख्या लिहिलेली आहे, ठीक आहे. बघा काय संख्या आहे, 260 8, ओके, म्हणजे 9,68,47,260 ही संख्या आहे. ही 12 ने भाग जाणारी आहे का, हा तुम्हाला विचारलेला प्रश्न आहे. समजा 12 ने विभाज्य आहे का, व्याख्या काय सांगते 12च्या कसोटीची, 3 ने भाग जातो का बघा, 4 ने भाग जातो का बघा.
4ने भाग जाण्याचं उत्तर तुम्हाला दिसेल. 60ला 4ने भाग जातो का दोन अंकांना? हो जातो. कसा जातो? 4 10 40 आणि वरचे जे 20 आले ते 4 25, 15 चोक 60 जातो. म्हणजे या दोन अंकांना 4ने भाग जातो म्हणून ही कसोटी निम्मी लागू पडली. आता 3ची कसोटी पाहू. 9 6 किती झाले? 15. 15 आणि 8 23, 23 आणि 4 27, 27 आणि 7 29, 30 31, 31 आणि 6 किती झाले? 31 आणि 6 36. या सगळ्याची बेरीज आली 36. या 36ला 3ने भाग जातो का? हो. म्हणजे याची बेरीज किती झाली? 9. ओके. मग बघा 3च्या कसोटीसाठी आपल्याला या अंकांची बेरीज करावी लागणार आहे. बेरीज काय सांगते? 9 आणि 6 15, 15 आणि 8 23, 23 आणि 4 27, 27 आणि 7 किती झाले? हे 3 आणि त्याच्या 34, 34 आणि 2 35, 36, 36 आणि 6 42. यांची बेरीज आलेली आहे 42. म्हणजे आता याची बेरीज करा, किती झाली? 6, 4 आणि 2 6. याचा अर्थ या 6ला 3ने भाग जातो. 4ची कसोटी आपण पाहिली शेवटच्या दोन अंकांची, याला जर 6 आले याचा अर्थ याला 3ने भाग जातो, या अंकाला 3ने भाग जातो. त्याच्यानंतर 4, 4च्या कसोटीत तर आलोच होतं, शेवटचे दोन अंक काय आहेत? दशक आणि एकक, यांना भाग जातो. 15 चोक 60 किंवा 4ने भाग जातो 60ला. याचा अर्थ या कंप्लीट अंकाला हा किती आहे? 9,68,47,260 ही संख्या 12ने भाग जाणारी आहे. आलं लक्षात? तुम्हाला 12च्या विभाज्यतेची कसोटी आता समजली असेल अशी खात्री करतो, खात्री बाळगतो. त्यानंतर 6ची कसोटी फक्त जाता जाता सांगतो. ज्या संख्येला 2 आणि 3ने भाग जातो, 2 आणि 3ने भाग जातो म्हणजे अशी संख्या बघायची, 2च्या संख्येत जर तो सम असेल शेवटचा अंक तर भाग जातो आणि 3ने फक्त त्या सगळ्या अंकांची बेरीज करा. जर बेरीज 3च्या पटीत आली 3ने भाग जातो. ही 3 आणि 2 आणि 3ची एकत्र केली की ती 6ची कसोटी होते. आणि आता आपण पाहिलं 3 आणि 4च्या कसोटी, 3 आणि 4ने विभाज्य असणाऱ्या संख्येला 12ने भाग जातो, ही 12ची कसोटी आहे. ठीक आहे. आपण सुरुवातीपासून 2ची कसोटी, 3ची कसोटी, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12 इथपर्यंतच्या सगळ्या कसोट्या बघितल्या. तुम्हाला जर या कसोट्या आवडल्या असतील, हे वन शॉट आवडले असतील तर याला लाईक करा आणि ह्याच्यानंतर संख्या मालिकेला उपयुक्त ठरणारे समसंख्यांचे सगळे नियम, विषम संख्यांचे सगळे नियम, बेरजेचे, गुणाकाराचे, ते आपण पुढच्या वन शॉटमध्ये पाहणार आहोत, ते सुद्धा पाहायला विसरू नका. घटक आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करा. Good day, bye.